यानंतर टोलच्या संदर्भातली एक महत्त्वाची बातमी येते आहे. राज्य सरकारनं जेव्हा टोलबंदीचा निर्णय घेतला त्यानंतर कंत्राटदारांच्या भरपाईसाठी टोलची मर्यादा आता वाढवली जाणार आहे. कारण जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरपाई करावी अशी मागणी टोलच्या सगळ्या कंत्राटदारांनी केली होती, पण सरकारनं त्या संदर्भातलं नुकसान भरपाई न देता टोलची जी मर्यादा आहे ती वाढवून देण्याचा निर्णय घेतल्याचं कळतंय. रश्मी पुराणिक आपल्या प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. रश्मी, टोलधारकांनी टोलच्या कंत्राटदारांनी जी मागणी केली होती ती मान्य न करता सरकार असं म्हणतंय की टोलला वाढीव दिवस दिले जाणार आहेत. काय नेमका निर्णय सरकारनं घेतलाय?
विलास, आपण बघतोय नोटबंदीचा निर्णय झाल्यानंतर 500 आणि 1000च्या ज्या नोटा आहेत त्यावरनं कुठेतरी टोल नाक्यांवर वादविवाद होत होते. ट्रॅफिक ज्या रांगा होत्या त्या वाढत होत्या, त्यामुळे ट्रॅफिक देखील होत होतं. तेव्हा केंद्राने जसा निर्णय घेतला होता की जे टोल नाके त्यावरची टोलवसुली बंद करायची, त्या धर्तीवर राज्य सरकारने पण निर्णय घेतला होता. आणि अर्थात जे कंत्राटदार होते त्यांची मागणी होती की आम्हाला ही जी नुकसान भरपाई ती भरपाई करून देण्यात यावी. राज्य सरकार कुठेतरी असा विचार करत आहे की ह्या सर्वांना कॅश देण्यापेक्षा किंवा ही नुकसान भरपाई देण्यापेक्षा त्यांची जी कालमर्यादा आहे ती कुठेतरी काही दिवस वाढवून द्यायची. त्यामुळे आत्ताच जे 3 आठवड्यामध्ये नुकसान झाले ती भरपाई ते त्या वाढीव दिवसांमध्ये करू शकतील. कारण आपण बघतोय राज्य सरकार पुढे देखील आर्थिक पेचात आहे, आर्थिक संकटात राज्य सरकार आहे. त्यामुळे कुठेतरी कॅशमध्ये किंवा इतर नुकसान निधी देण्यापेक्षा ही जी कालमर्यादा आहे टोल वसूल करण्याची ती काही दिवस त्यांना वाढवून देण्यात येईल, ज्यामध्ये ती त्यांची नुकसान भरपाई ते करून देऊ शकतील. प्रत्येक कंत्राटदाराला काही वर्षापर्यंतची ही जी कालमर्यादा आहे ती काही दिवस अजून वाढवून दिली तर ही नुकसान भरपाई ते करून घेऊ शकतील, असा राज्य सरकारचा विचार आहे. आपण बघतोय केंद्रानुसार उद्यापर्यंत देखील राज्यामध्ये टोलवसुली बंद आहे आणि 3 डिसेंबरपासून ते सुरू होणार आहे. त्यामुळे सध्या हा राज्य सरकारचा विचार दिसतोय. विलास.
धन्यवाद रश्मी, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.